अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. खरं तर उद्या असणारा शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या चौदा डिसेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी आलेली आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा, ज्या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करतो. बघा, यावर्षी म्हणजे उद्या शनिवारच्या दिवशी <clears throat> दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पौर्णिमेचा प्रारंभ कालावधी हा सुरू होणार आहे. तर पंधरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून एकोणावीस मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार जर पौर्णिमा आपल्याला साजरी करायची असेल, दत्त जयंती साजरी करायची असेल तर ती पंधरा डिसेंबरला करायची आहे आणि जर तिथीनुसार तुम्हाला पौर्णिमा दत्त जयंती साजरी करायची असेल तर ती चौदा डिसेंबरला करायची आहे. काही हरकत नाही, चौदा आणि पंधरा या दोनही दिवशी तुम्ही पौर्णिमेच्या सेवा करू शकता, या दोनही दिवशी तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. बघा, दत्त जयंतीचा दिवस हा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपाने दत्त महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. जरी तुम्हाला उद्या किंवा परवा इच्छा असूनही काही करायला जमलं नाही किंवा तुम्ही खूप काही केलं आणि तुम्हाला सर्वात प्रभावी सेवा करायची असेल, दत्त महाराजांचा क्षणात तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर त्यासाठी दत्त जयंतीच्या दिवशी काहीच करू नका, फक्त गोमातेलाही एक वस्तू खाऊ घाला. बघा, गोमाता जी दत्त महाराजांची सर्वात म्हणजे जसं श्री स्वामी समर्थ आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, श्री स्वामी समर्थ महाराजांना कुत्रा हा सर्वात प्रिय होता, तसेच दत्त महाराजांना कुत्राही तितकाच प्रिय होता आणि गोमाता गाय देखील तेवढीच महत्त्वाची मानली जाते. तुम्ही जर दत्त जयंतीच्या दिवशी गोमातेलाही एक वस्तू खाऊ घातली तर तुम्हाला त्या क्षणात दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. गोमातेच्या उदरात असणाऱ्या तेहतीस कोटी देवांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. आयुष्यातील सर्व भोग संपतील, दुःख संपतील, क्लेश संपतील, कलह संपतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. बघा, <clears throat> आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये असणारं दुःख तुम्हाला संपवायचं असेल, मनातील इच्छा पूर्ण करायची असेल, आपल्या घरावरती अखंड स्वरूपाने दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचा असेल, आपलं गुरुबळ मजबूत करायचं असेल तर त्यासाठी हा उपाय आवर्जून करा.
सगळ्यात पहिले दत्तजयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या परवा जेव्हाही तुम्ही हा उपाय कराल त्या दिवशी पहाटे लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा. कारण कुठलीही पूजा विधी करण्या अगोदर पवित्र स्नान करणं, स्वतःचं शरीर जे आहे ते शुद्धीकरण करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून स्वच्छ पवित्र छान स्नान करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल घाला, पंचगव्य घाला, गाईचं किंवा घरात असणारं थोडंसं कच्चं दूध घाला. या पाण्याने उद्या स्नान करा. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा, सूर्याला अर्घ्य अर्पण करा, उंबरठ्याच्या समोर हळदीचं लेपन करा, दारात छान रांगोळी काढा. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. दारात असणारी जी तुळशी माता आहे तर त्या तुळशी मातेला आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या परवा जेव्हा तुम्ही दत्तजयंती साजरी करणार आहात त्या दिवशी तुळशी मातेला तुम्हाला कच्चं दूध मिश्रित, कच्चं दूध, पाणी आणि त्यामध्ये मिश्रित असणारी हळद, म्हणजे कच्चं दूध थोडं घ्याय, अगदी अर्धा झाकण कच्चा दूध, थोडंसं एक लोटाभर पाणी आणि त्याच्यामध्ये घ्यायची हळद. हे हळद आणि कच्चं दूध मिश्रित असणारं जे तीर्थ आहे हे दत्तजयंतीच्या दिवशी तुळशीला अर्पण करायचं. तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, हळदी कुंकू अर्पण करायचं, प्रदक्षिणा घालायच्या. हे सगळं करून झालं की त्यानंतर देवघरात दत्त महाराजांची मूर्ती, प्रतिमा, फोटो जे काही असेल त्याची विधियुक्त पूजा करायची आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. उद्या करणार असाल तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात, परवा करणार असाल तर अगदी परवा देखील तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे, तिघांपैकी कुठलीही एक गोष्ट तुम्ही गोमातेला खाऊ घालू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला बनवायची आहे बाजरीची भाकरी. बाजरी, ज्वारी किंवा गहू याची एक चपाती किंवा एक पोळी बनवायची आहे. ही गोड पोळी करायची आहे. बघा, <clears throat> जे कुठलं पीठ घ्याल त्यामध्ये थोडंसं गूळ घाला, गुळाचं म्हणजे पाणी घातलं तरीही चालेल. गोड छान पोळी बनवायची आहे. ही पोळी एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. ही पोळी सगळ्यात पहिले देवघराच्या समोर दत्त महाराजांना अर्पण करायची आहे. तुमची इच्छा व्यक्त करून दत्त महाराजांना तुमची इच्छा सांगायची आहे. ओम गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ही जी पोळी आहे ही पोळी घेऊन तुम्हाला कुठल्याही गोशाळेत किंवा जिथे गोमाता असेल तिथे जायचं आहे. गोमातेला शक्य असेल तर औक्षण करा, तिच्या चरणांवरती थोडं जल अर्पण करा आणि त्याच्यानंतर ही पोळी गोमातेला खाऊ घाला. जर तुमच्या हातून किंवा तुम्ही अर्पण केलेली ही पोळी जर गोमातेने उद्या दत्त जयंतीच्या दिवशी ग्रहण केली तर त्या क्षणात तुमचे दुर्भाग्य संपेल, तुमचं भाग्य सौभाग्यात बदलेल, तुमच्या घरातील अडचणी अडथळे दूर होतील आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. ठीक आहे, यानंतरची दुसरी गोष्ट बघा, जेव्हा आपण आपलं जे काही दुःख संपू इच्छितो किंवा जेव्हाही आपण आपल्या आयुष्यामध्ये आलेली गरिबी हटवू इच्छितो, ताई आमच्या घरात खूप गरिबी आहे, खूप दरिद्रता आहे, त्यावेळेस आपण गोमातेची सेवा करायला सुरुवात करतो. कारण ही एकमेव सेवा अशी असते की तिथे तेहतीस कोटी देवांची म्हणजे पुण्याई आपल्याला प्राप्त होते. म्हणून आपल्याला उद्या दारिद्र्य, दुःख, गरिबी हटवण्यासाठी उद्या दत्तजयंतीला गोमातेला हिरवा चारा, एक मुठभर हिरवा चारा आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला घालायचं आहे दुर्वा, एक काडी दोन काडी किंवा जेवढा शक्य तेवढा दुर्वा, दुर्वा आणि त्याच्यासोबत हिरवा चारा, ह्या दोन गोष्टी एकत्रित करून जर तुम्ही उद्याच्या दिवशी गोमातेला खाऊ घातल्या तर तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्रता दूर होईल. घरामध्ये पैशांचा ओघ नेहमी वाढता राहील. तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुमचे सर्व दु-, दुःख आणि जे भोग आहेत ते संपून जातील. यानंतरची तिसरी गोष्ट बघा, उद्या <clears throat> दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला बेसनाचे, बुंदीचे, बेसन असेल किंवा बुंदी असेल दोघांपैकी कुठलेही सात लाडू, अ, पुन्हा एकदा सांगते, बेसनाचे किंवा बुंदीचे सात लाडू बनवायचे आहेत. तुम्ही विकत आणले तरीही चालतील. सगळ्यात पहिले हे सातही लाडू आपल्याला देवघराच्या समोर दत्त महाराजांच्या समोर ठेवायचे आहेत. या सातही म्हणजे हे जे सातही लाडू आहेत हे दत्त महाराजांना अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर एक पंधरा नंतर ही प्लेट उचलायची आहे, कुठल्याही गोशाळेत किंवा गाय जवळ जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्या हाताने एक एक करत हा तुम्हाला लाडू गोमातेला खाऊ घालायचा आहे. प्रत्येक वेळी लाडू खाऊ घालत असताना तुम्हाला दत्त महाराजांचं स्मरण करायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे सातही लाडू आपल्या हाताने गोमातेला खाऊ घालायचे आहेत. याने तुमचं सात जन्माचं दारिद्र्य संपेल, सात जन्माचे भोग संपतील आणि साता जन्माची तुम्हाला पुण्याई प्राप्त होईल. बघा, <clears throat> ज्याला म्हणतो की सात जन्म माझ्या आयुष्यात सुख असावं, हे सुख तुम्हाला मिळेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्या काही काहीच शक्य नसलं तरी चालेल, पण ह्या सेवा नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.